नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. दोन गोष्टी मी तुम्हाला याच्यामध्ये सांगणार आहे. सध्या पेरूचे रेट कमी झालेले आहेत, त्याच्या पाठीमागे असणारे कारण आणि आपल्यासोबत राहुल भाऊ माळोदे आहेत, जे फोम स्वतः शेतकरी आहेत, फोम आणि बॅग मॅन्युफॅक्चर करता उत्तम क्वालिटीची. हे बघा, मी स्वतः लावलेलं होतं, एकदम चांगल्या क्वालिटीचे पेरू तिथं आलेले आहेत. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरही मी तुम्हाला देतो. सगळ्यांनी त्यांच्याकडनं हे तुम्ही घेतलं तरी चालणार आहे. एकदम बेस्ट क्वालिटी सगळीकडे ते प्रोव्हाइड करतातच, बरोबर? शेतकऱ्याच्या बांधावरती प्रोव्हाइड करतात. आता आपण वळूया की पेरूचे रेट कमी झालेत, बरोबर, किंवा कमी होत आहे. ह्या सीझनमध्ये ते शक्यतो कमी होत नाही. त्याच्या पाठीमागे असणारे कारण, आता तुमच्याकडे जे ॲज अ हे तयार करतात, बरोबर, फोम तयार करतात, त्यांची जी डिमांड होती, सगळ्यात जास्त डिमांड कधी होती?
जून जुलै.
जून आणि जुलैमध्ये एवढं वेटिंग होतं, फक्त यांनाच नाही, ऑल ओव्हर महाराष्ट्रातले फोम बनवणारे जेवढे पण आहेत त्यांच्याकडे वेटिंग होतं. आणि आता सध्याची, आता ऑगस्ट चालू आहे आज, काय परिस्थिती एकदम कमी आहेत. म्हणजे आता सध्या जे फोम लावण्याचं जे आहे ते कमी आहे. म्हणजेच सगळ्यात पहिलं कारण आता तुम्हाला सांगतो, वाढत चाललेली लागवड महत्वाचं कारण. त्याच्यानंतर जरी लागवड वाढते, दुसरं कारण म्हणजे काय, सगळ्यांनी एकाच वेळी घेतलेल्या छाटण्या, म्हणजे ज्या छाटण्या घेतल्या त्या सगळ्या एकाच वेळी घेतल्या. मी कायम सांगत असतो, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च पर्यंत तुम्ही छाटण्या घेऊ शकता. म्हणजे 4 महिन्यांमध्ये टप्प्याटप्प्यात जर छाटण्या घेतल्या तर प्रॉब्लेम नाहीये. दुसरं कारण म्हणजे एक सोबतच घेतलेल्या छाटण्यांमुळे काय झालं, सगळा माल एकाच सोबत मार्केटमध्ये हा आला. त्याच्या पुढचं कारण, मे महिन्यामध्ये चालू झालेला पाऊस, आतापर्यंत कधीही मे महिन्यामध्ये पाऊस चालू झालेला नव्हता. म्हणजे वाढलेलं जे टेम्परेचर होतं ते मे महिन्यामध्ये कमी झालं, पाऊस कंटिन्यू झाला आणि त्याच्यामुळे जे सेटिंग आहे ती जास्त झाली आणि माल ऑटोमॅटिकली जास्त मार्केटमध्ये आला, जो कायम येतो त्याच्यापेक्षा. त्याच्या पुढचं, हा वाढलेला जो पाऊस आहे, बरोबर, तो सतत सातत्याने आतापर्यंत चालतोय आणि पूर्ण भारतभरात जेवढ्या ठिकाणी माल हा जात असतो, हा पेरूचा माल जात असतो, त्या सगळ्या ठिकाणी कंटिन्यू पाऊस असल्यामुळे मालाला असणारा उठाव जो येतो कसा आहे, कमी आहे. आणि उठाव कमी असल्यामुळे ऑटोमॅटिकली आवक जास्त, उठाव कमी. उठाव जर जास्त असता तर आपला रेट हा 40च्या खाली गेलेला नसता. लक्षात असू द्या, 40 पर्यंत आपल्याला रेट मिळालाच असता. रेट हे वाढतील पण, म्हणजे कंटिन्यू असणारा पाऊस हा सगळ्यात महत्वाचं कारण. आणि त्याच्या पुढचं जे महत्वाचं कारण जे आहे, विक्री व्यवस्थापन जे आहे ते कुठेतरी आपलं थोडंसं कमकुवत आहे. कारण की आजही ग्राहक जो पेरू खातोय तो पेरू आजही 60 रुपये ते 120 130 रुपये किलोने खातोय. म्हणजे ग्राहकांपर्यंत प्रॉपर पोहोचवणारे व्यापारी कमी आहेत, बरोबर. हे एक. आणि त्याच्या पुढचं महत्वाचं कारण, द्राक्ष किंवा बाकीच्या डाळिंबमध्ये जे एक्सपोर्ट होतं, अजून पेरूमध्ये एक्सपोर्ट थोडंफार चालू झालंय, जास्त प्रमाणात एक्सपोर्ट चालू झालेलं नाहीये. या सगळ्या गोष्टींचं एकत्रितपणा म्हणजे आताच कमी झालेलं हे मार्केट. सगळ्या नवीन लागवड करणाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की विचारपूर्वक लागवड करा. मी कायम शेतकऱ्यांना सांगत असतो, लागवड करायची असेल तर सगळे विषय समजून घ्या आणि मगच लागवड करा. तशी लागवड याचं त्याचं बघून करू नका. पेरूला कमीत कमी 4.5 ते 5 लाखापर्यंत खर्च हा असतो. या गोष्टींचा विचार करा.
भाऊंच्या इथं आम्ही आलो होतो. त्यांचं प्रोडक्शन जे आहे हे बघा, जे चांगलं बनवतात म्हणजे ही फोम क्वालिटी त्यांची, बरोबर? फोमची जी क्वालिटी आहे, तर तुम्ही जर बघितलं तर हे बघा, हे फोम आणि फोम पण अतिशय चांगल्या प्रकारचे फोम ते बनवतात. फोम चांगल्या प्रकारचे बनवतात. पिशवी जी आहे ही मिल्की पिशवी आहे, ही एकदम चांगल्या प्रकारची आहे. त्याच्यानंतर ही ट्रान्सपरंट पिशवी आहे, दोन्ही चांगल्या प्रकारचे आहे. आणि विशेष म्हणजे कायम तुम्ही रियूज करू शकता अशा प्रकारचं आहे. मी स्वतः वापरलंय म्हणून तुम्हाला सांगतोय, ही कोणत्याही प्रकारची जाहिरात नाहीये. कॉन्टॅक्ट नंबर मी टाकणार आहेच आहे, बोर्डवरती डिस्प्ले होईलच तुमचा व्हिडिओमध्ये. कॉन्टॅक्ट करा नक्कीच. जवळके, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक इथं त्यांचं स्वतःचं इथं प्रोडक्शन हाऊस त्यांचं इथं आहे. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.